आहे की आज वीर सावरकरांचा स्मृती दिन आहे. वीर सावरकर हे एक महान योद्धे होते, लेखक होते, कवी होते, स्वातंत्र्य सैनिक होते, क्रांतीवीर होते. आणि त्याच्याविषयी कोणाच्या मनात शंका असते त्यांनी त्यांनी इतिहास स्वातंत्र्य लढ्याचा वाचायला हवा. वीर सावरकर यांना जो पुरस्कार त्यांच्या गीताबद्दल दिला जातो ते ते स्वागताचं स्वागत योग्य निर्णय आहे. पण देवेंद्रजींना आम्हाला सांगायचं आहे, महाराष्ट्र सरकारनं एक ठराव एक ठराव केंद्राला पाठवायला पाहिजे की दोन हिंदू हृदय सम्राट या देशात झाले, एक वीर सावरकर आणि दुसरे बाळासाहेब ठाकरे. या दोन हिंदू हृदय सम्राटांनी हिंदुत्वाला नवी दिशा दिली. बाकी सगळं चाललंय ते त्यांच्या जीवावरच चाललंय, त्यांचंच पुण्य खाताय तुम्ही. आता जे नकली हिंदुत्ववादी आहे ते त्यांचंच हिंदुत्व खातायत आणि त्याच हिंदुत्वावर जगताय. तर हिंदू हृदय सम्राट स्वातंत्र्यवीर सावरकर आणि हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे या दोन नेत्यांना भारतरत्न देण्याचा ठराव महाराष्ट्र सरकारनं केंद्र सरकारकडे पाठवायला हवा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कधी वीर सावरकरांना प्रेरणास्रोत मानतात आणि कधी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांना मानतात, सोयीनुसार ते करतात. परवाच्या मराठी साहित्य संमेलनात दिल्लीत जे भाषण झालं त्यात त्यांनी वीर सावरकरांचा संदर्भ दिलेलाच आहे नेहमीप्रमाणे. माझी अशी पक्षाची माझी अशी भूमिका आहे, आम्ही वारंवार म्हणतो वीर सावरकरांना आणि बाळासाहेब ठाकरेंना तुम्ही एकाच वेळी भारतरत्न द्यायला काहीच हरकत नाही. दोघेही या देशाच्या हिंदूंचे प्रेरणास्थान राहिलेले आहेत. द्या ना, निदान महाराष्ट्र सरकारने तसा ठराव तरी करून पाठवावा ना केंद्राकडे, मग बघू केंद्र काय करता येते. आमचा आमचाही तोच प्रश्न आहे ना. जर राज्य स्तरावरच्या अनेक नेत्यांना मतांची गणित विधानसभेला व लोकसभेला जुळावीत म्हणून देशाला माहीत नसलेल्या अनेक लोकांना, भारताला माहीत नसलेल्या अनेक लोकांना भारतरत्नाची खिरापत वाटली याआधी याच सरकारनं. मला नावं घेऊन त्यांचा अपमान करायचा नाही, फक्त जातीय आणि राजकीय गणित जुळवण्यासाठी भारतरत्न देण्यात आले, त्याच्यामुळे भारतरत्नाचं अवमूल्यनच झालं. जर भारतरत्नाची प्रतिष्ठा वाढवायची असेल तुम्हाला तर वीर सावरकर आणि बाळासाहेब ठाकरे या दोन हिंदुत्ववादी, प्रखर हिंदुत्ववादी नेत्यांना भारतरत्न द्यायला पाहिजे. काय अडथळे कसले आहेत? तुम्ही तीनशे छप्पन रद्द करू शकता, तुमच्याकडे बहुमत आहे, अनेक गोष्टी आहेत, तुम्ही बहुमताच्या जोरावर त्या केलेल्या आहेत.
आणि मोदी तर स्वयंभू आहेत, अमित शहा स्वयंभू आहेत. हा विषय त्यांच्या सरकारच्या अखत्यारीतला आहे. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री म्हणून त्यांनी हे दोन ठराव ताबडतोब मंजूर करून पाठव, ठरावाची गरज नाहीये. भारतरत्न देण्यासाठी कोणत्या राज्याचा ठराव लागत नाही हे पण तुम्हाला मी सांगतो. पण महाराष्ट्रानं आपलं योगदान पूर्ण करावं की या राज्याची इच्छा आहे, या महाराष्ट्राचे सुपुत्र आहेत दोन्ही. नरेंद्र मोदींनी आतापर्यंत सावरकरांना आणि बाळासाहेब ठाकरेंना भारतरत्न का दिला नाही याचा खुलासा आम्ही भविष्यात मागू. नरेंद्र मोदी यांनी चार दिवसापूर्वी बिहारमध्ये एक भाषण केलं भागलपूरला, आणि त्यात त्यांनी भ्रष्टाचारावरती हल्ला केला आणि जनतेला सांगितलं की मी कोणाला खाऊ देणार नाही. आणि जनतेला त्यांनी असं आवाहन केलं, जर कोणी खाणारे असतील तर मला फक्त नाव कळवा, पुढलं मी पाहतो. आम्ही त्यांना महाराष्ट्र मंत्रिमंडळातल्या चोवीस मंत्र्यांची नावं देणार आहोत, बघूया मोदी काय करतायत. आणि खरं म्हणजे मोदींना नावं कळवायची गरज नाही, मोदींना माहिती आहे इथे कोण खात बसलाय ते. मागच्या तीन वर्षात कोणी महाराष्ट्र लुटला. हे काम देवेंद्रजींनी केलं पाहिजे मुख्यमंत्री म्हणून. प्रधानमंत्री हे तुमचे आहेत, आमचे सगळ्यांचे आहेत, भाजपचे नेते आहेत, त्यांचं आव्हान आहे की मला नावं कळवा. आजच एका फ्रान्स कंपनीनं नगरविकास खात्यात भ्रष्टाचार कसा चालतो चाललाय आणि कसे पैसे ओरबडले जातात हे समोर येऊन सांगितलेलं आहे. सोळा फिक्सर मंत्र्यांनी आपली त्यांची नावं पाठवली पी ए म्हणून, ओ एस डी म्हणून. त्या फिक्सरांची तरी नावं पाठवा ना, म्हणजे कोणत्या मंत्र्यांनी कोणत्या फिक्सरचं नाव पाठवलं ते लोकांना कळायला पाहिजे, हे प्रधानमंत्र्यांना समजायला पाहिजे महाराष्ट्रात कोणत्या प्रकारचं राज्य चालवलं जात आहे आणि देवेंद्र फडणवीस यांना कोणत्या अडथळ्यातून काम करावं लागत आहे ते कळू द्या. नक्कीच आम्ही त्यांचं स्वागत केलं आहे. त्यांनी जी भूमिका घेतली की कोणताही भ्रष्ट फिक्सर हा मंत्र्यांचा पी ओ डी असणार नाही, हे अत्यंत कठोर निर्णय आहेत आणि ते घेतले असतील तर नक्कीच या राज्याच्या हितासाठी त्यांचं अभिनंदन आणि स्वागत करावं. हा प्रश्न बरोबर आहे आणि आम्ही म्हणतो की नैतिकतेचा काही मुद्दा जो असतो, नैतिकता, हा साधन सुचिता, हा नैतिकता, साधन सुचिता, संस्कार, संस्कृती या शब्दांवर भारतीय जनता पक्षाचं फार प्रेम आहे. आतापर्यंत त्यांच्या चिंतन बैठकात या शब्दांवर फार खल झाले, पण देवेंद्रजींच्या मंत्रिमंडळामध्ये नैतिकता बरं का, साधन सुचिता, प्रामाणिकपणा यांची ऐशी की तैशी करून सत्तेवर बसलेल्या लोकांची फौज आहे.
देवेंद्र फडणवीस यांनी हे लहान मासे जाळ्यात पकडण्याऐवजी हे जे मोठे मासे आहेत त्यांच्यावर कारवाई त्वरित केली पाहिजे. हे नुसतं ठीक आहे, त्यांनी सुरुवात आणि प्रयत्न चांगला केलेला, पण भ्रष्टाचाराचे आरोप असलेले, खुनाचे आरोप असलेले, ईडी सीबीआयच्या रडारवरती असलेले असे अनेक मंत्री त्यांच्या मंत्रिमंडळात आहेत आणि त्यांच्याबरोबर देवेंद्रजी काम करतायत. नैतिकदृष्ट्या योग्य नाही. तेव्हा त्यांनी साफसफाई जी खालून सुरू केलेली आहे ती त्यांनी वरून सुरू केली पाहिजे. वाढल्या मला कोणी सांगेल का? एकदा जर
तुमचे लोकप्रतिनिधी काही कामानिमित्तानं भेटतात, पण अलीकडच्या काळात या भेटीगाठी वाढल्या.
माननीय मुख्यमंत्री माननीय मुख्यमंत्री हे काय फक्त भाजपचेच मुख्यमंत्री आहेत का राज्याचे मुख्यमंत्री आहेत ना? आणि लोकप्रतिनिधी हे निवडून आलेले लोकप्रतिनिधी आहेत, त्यांना आपापल्या भागाचा विकास करायचा असेल तर मुख्यमंत्र्याकडे जावं लागेल. आतापर्यंत या सरकारनं आणि आधीच्या सरकारनं विरोधी पक्षाच्या आमदारांना एक रुपयाचा निधी दिला नाही, हे संविधानाच्या विरुद्ध आहे, हे घटनेच्या विरुद्ध आहे की भारतीय जनता पक्षाच्याच लोकांना निधी द्यायचा. त्यांचे एक मंत्री कोकलतायत, एक रुपया देणार नाही, मी यादी घेऊन बसेल. हे देवेंद्रजींना मान्य आहे? हे मोदीजींना मान्य आहे का? सांगा ना मला, हे कोणत्या घटनेच्या चौकटीत बसताय? घटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली आहे, तुमच्या बाप जात्याने लिहिलेली नाहीये, हे लक्षात घ्या तुम्ही. तुम्ही अशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये एकोणपन्नास विरोधी पक्षाचे आमदार आहेत, ते महाराष्ट्राचा भाग आहे. म्हणजे एकोणपन्नास विधानसभा क्षेत्रामध्ये तुम्ही लोकांना पाणी देणार नाही, रस्ते देणार नाही, शाळा देणार नाही, हा काय कोणत्या सुविधा देणार नाही, हे तुम्ही ठरवलं असेल तर तसं तुम्ही जाहीर करा. भ्रष्टाचार सर्वत्रच आहे. सुप्रियाताई सुळेंनी काल जे सांगितलेलं आहे या सगळ्या विषयावर, तो सुद्धा एक गंभीर मुद्दा आहे. महाराष्ट्रातल्या सर्व प्रमुख नेत्यांनी, राजकारण्यांनी आणि समाज धुरण्यांनी या विषयावरती एकत्र येणं गरजेचं आहे. मी लवकरच राळेगणला जाऊन अण्णा हजारेंना उठवणार आहे. मला त्यांना उठवायचं आहे की आता बास झाला अण्णा, उठा, आता तुमची गरज आहे त्या राज्याला, महाराष्ट्राला. उठा आणि फक्त बोला, बाकी आम्ही बघू.